आपल्या बीड जिल्ह्याचा सामाजिक सलोखा, शांतता बिघडवण्याचा प्रयत्न कोणी करत असेल तर अशा विघातक शक्तींची कोणत्याही परिस्थितीत गय केली जाणार नाही. काही लोकांना सवयच असेल असं वागायची तर अशांना मकोका लावायला देखील आम्ही मागं पुढं बघणार नाही. चुकीच्या वागण्यामुळं जिल्हा बदनाम करण्याचा प्रयत्न कोणी केला तर तो आम्ही हाणून पाडू. बीड जिल्हा सामाजिक एकात्मतेच्या आणि विविधतेच्या ऐक्याचा एक उत्तम प्रकारचा नमुना आहे. येथील जनता कष्टाळू आहे, शांतताप्रिय आहे. मात्र गेल्या काही दिवसापासून काही समाज विघातक प्रवृत्ती समाजामध्ये जाणीवपूर्वक फूट पाडण्याचा प्रयत्न करतात. या निमित्तानं मला गेवराईकरांना, माझ्या बीड जिल्ह्याला स्पष्टपणे सांगायचं आहे, कोणालाही बीड जिल्ह्याची चुकीची ओळख निर्माण करू दिली जाणार नाही. जर कोणी तसा प्रयत्न केला तर आपण सर्वजण एकजुटीनं त्याला विरोध केला पाहिजे. जात, धर्म, भाषा, प्रांत अशा कारणावरून समाजामध्ये दरी निर्माण करण्याचा कोणताही प्रयत्न आपण यशस्वी होऊ द्यायचा नाही. बीड जिल्ह्यानं कायम सामाजिक ऐक्य टिकवलेलं पाहिजे आणि सर्वसमावेशक विकासाच्या मार्गावर आपल्याला सगळ्यांना पुढे जायचंय, हीच आपली सामूहिक भावना आहे. आज कुठल्या ना कुठल्या घटना घडल्या तर त्याला जातीयतेचा रंग देण्याचा प्रयत्न केला जातो. जे अतिशय चुकीच्या पद्धतीनं वागणारी माणसं आहेत, विकृत लोक आहेत, त्यांना जात नसती, ते त्यांचा विचार करत असतात. सर्वसामान्य कष्टकरी, शेतकरी, माता भगिनी, तरुण यांनी काळजी घेण्याचं काम आम्ही पहिल्यापासून करतोय. सर्व धर्म समभाव आणि सामाजिक न्याय हेच आमचं महायुतीचं धोरण आहे. नव महाराष्ट्राचे शिल्पकार स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांच्या विचारावर चालणारे आम्ही लोक आहोत. त्यामुळं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने प्रत्येक समाजाला न्याय मिळावा, सर्व जाती धर्माच्या लोकांना समान संधी मिळाव्यात अशी कायम भूमिका घेतलेली आहे. या निमित्तानं मला एक सांगायचं आहे की धर्माधर्मात, समाजा समाजात, जाती जातीमध्ये कोणी भेद करण्याचा प्रयत्न करत असेल, आपल्या बीड जिल्ह्याचा सामाजिक सलोखा, शांतता बिघडवण्याचा प्रयत्न कोणी करत असेल तर अशा विघातक शक्तींची कोणत्याही परिस्थितीत गय केली जाणार नाही. हेही या सभेच्या निमित्तानं मी महाराष्ट्राला सांगू इच्छितो, बीडलाही सांगू इच्छितो. चुकीचं काम करणाऱ्या समाजकंटकांना कायद्याच्या माध्यमातून कडक शिक्षा देण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. कोणत्याही समाजाला आम्ही एकजूट एकटं पडू दिलं जाणार नाही. महायुतीचं सरकार त्यांच्या मागे ठामपणे उभं राहील ही खात्री देखील मी आपल्याला सगळ्यांना देतो. यामध्ये कुठेही आम्ही जर काही लोकांना सवयच असेल असं वागायची तर अशांना मकोका लावायला देखील आम्ही मागं पुढं बघणार नाही. बीड जिल्ह्याचा मोठा इतिहास आहे, संस्कृती आहे, परंपरा आहे. हा कष्टाळू प्रामाणिक लोकांचा जिल्हा आहे. काही लोकांच्या चुकीच्या वागण्यामुळं जिल्हा बदनाम करण्याचा प्रयत्न कोणी केला तर तो आम्ही हाणून पाडू. मात्र आपल्याला सर्वांना मिळून ही बीड जिल्ह्याची काही लोकांनी ओळख महाराष्ट्रामध्ये चुकीची केलेली आहे ती आपल्याला पुसायची. आपण सगळ्यांनी मिळून हा गैरसमज दूर करायचा आहे. जिल्ह्याच्या विकासाच्या मुख्य प्रवाहात आपल्याला या जिल्ह्याला महाराष्ट्रात आणायचं आहे. त्यासाठी आपण एकजुटीनं पुढे चाललोय. आज अनेक महत्त्वाच्या गोष्टी बीड जिल्ह्याच्या करता मी, पंकजाताई मुंडे, आमचे धनंजय मुंडे, विजयसिंह त्या ठिकाणी पंडित, सतीश चव्हाण, विक्रम काळे, तिथं सुरेश धस, आम्ही आपले नमिता मुंदडा, आम्ही सगळ्यांनी आजच्या बैठकीमध्ये फार महत्त्वाच्या गोष्टी या बीड जिल्ह्याच्या करता केल्यात. उद्या पेपरला तुम्हाला वाचायला मिळेल. आम्ही कुठेही कामात कमी पडणार नाही. मी मगाशी सांगितलं, सुदैवाने अर्थमंत्री मी आहे, त्याच्यामुळं मी निधीची पण कमतरता माझ्या बीड जिल्ह्याला आणि बीड जिल्ह्यातल्या सहा विधानसभेला मी पडू देणार नाही.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअपवरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
पण त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी आता पत्रकार मिळाले, त्यांनी चुकीचे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.